मिरज येथील वॉलनेस मिशन हॉस्पिटल कामगारांना सिद्धार्थ जाधव यांच्यामार्फत शिधावाटप. मिरज येथील वॉलनेस मिशन हॉस्पिटल कामगारांचा जवळपास तीन ते चार महिने पगार न झाल्याने त्यांच्यावर बिकट परिस्थिती आलेली आहे. त्यांना मदतीचा हात म्हणून प्रत्येक शिधावाटप कार्यक्रम प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. सदर कार्यक्रमास उपजिल्हाधिकारी दीपक कदम, डायरेक्टर डॉक्टर कुरेशी मॅडम, जिल्हा परिषद लेखा अधिकारी विठ्ठल चव्हाण, मार्केट कमिटी सचिव अभिजित गद्रे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे पूर्ण नियोजन डॉक्टर किशोर ठाणेकर यांनी केले. यावेळी मिशन हॉस्पिटलमधील अडीचशे ते तीनशे पुरुष व महिला कामगार उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक सिद्धार्थ जाधव म्हणाले, डॉक्टर सर वॉलनेस यांनाही रुग्णांच्या सेवेसाठी सेवाभावी संस्था उभी केली आहे. या हॉस्पिटलमध्ये भविष्यात कोणतेही राजकारण न आणता पुन्हा पूर्वीसारखे गतवैभव मिळवून द्यावे.
या संस्थेची विल्हेवाट लावली. मला अजून दिवस आठवत आहे की हे हॉस्पिटल एवढं भरलेलं असायचं, मधल्या वरांड्याला जाताना रुग्णाला एक मिनिट घासून जाईल, माझी एवढी गर्दी होती. प्रत्येक ओपीडीच्या मागे लाईन असायची, केस पेपर काढायला दोन पाया लागायचे, पुढे कुमारचा स्टील भरलेला असायचा. कुठे गेलं वैभव आणि कुणी घालवलं वैभव? पूर्वी मी लहान होतो तेव्हा मला आठवत आहे, कॉलेजला असेल, Doctor C Thomas, Doctor David, senior David, दुर्दैवानं एरिक डेव्हिड सर गेले. कितीतरी मोठे डॉक्टर त्या संस्थेने उभा केले. किती डॉक्टर इथे शिकले, इथे प्रॅक्टिस केलं, इथं नाव कमवलं.